नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसंस्कार अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडींचा अभ्यास करणार आहोत. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला जर Subscribe केला नसाल तर चॅनलला पहिल्यांदा Subscribe करून घ्या, जेणेकरून रोजच्या चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. टाटो दोन जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात मंजूर झाला? पर्याय बघा, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, मेघालय, मणिपूर. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अरुणाचल प्रदेश. पुढचा प्रश्न, टाटो दोन प्रकल्पाची एकूण गुंतवणूक किती आहे? याचं अचूक उत्तर आहे आठ हजार कोटी. पुढचा प्रश्न, टॅटो दोन प्रकल्पातून किती टक्के मोफत वीज देण्यात येणार आहे? पर्याय आहेत दहा टक्के, बारा टक्के, पंधरा टक्के, आठ टक्के. याचं अचूक उत्तर आहे बारा टक्के. पुढचा प्रश्न, बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संसदेत कोणते महत्त्वाचे विधेयक पारित झाले? पर्याय आहेत राष्ट्रीय क्रीडा शासकीयता विधेयक दोन हजार पंचवीस, राष्ट्रीय शिक्षण विधेयक, कृषी सुधारणा विधेयक, पर्यावरण संरक्षण विधेयक. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राष्ट्रीय क्रीडा शासकीयता विधेयक दोन हजार पंचवीस. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय क्रीडा शासकीयता विधेयकासोबत कोणते दुसरे विधेयक पारित झाले? पर्याय आहेत राष्ट्रीय आरोग्य विधेयक, राष्ट्रीय अँटी डोपिंग विधेयक दोन हजार पंचवीस, राष्ट्रीय आर्थिक विधेयक, जी एस टी सुधारणा विधेयक. याचं अचूक उत्तर आहे राष्ट्रीय अँटी डोपिंग सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय क्रीडा शासकीयता व अँटी डोपिंग विधेयकाचे मुख्य उद्दिष्ट काय? याचं अचूक उत्तर आहे क्रीडा क्षेत्रातील पारदर्शकता व जबाबदारी वाढवणे. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला जर Subscribe केला नसाल तर चॅनलला पहिल्यांदा Subscribe करून घ्या. पुढचा प्रश्न बघा, दोन हजार तीस कॉमनवेल्थ गेम्ससाठी भारताने कोणते शहर प्रस्तावित केले आहे? पर्याय आहेत नवी दिल्ली, अहमदाबाद, मुंबई, भोपाळ. याचं अचूक उत्तर आहे अहमदाबाद. पुढचा प्रश्न, भारताने कोणता नवीन बाजार सुरू करण्याचा प्रस्ताव दिला आहे? पर्याय आहेत धान्य एक्सचेंज, खनिज एक्सचेंज, औषध एक्सचेंज, पर्यटन एक्सचेंज. याचं अचूक उत्तर आहे खनिज एक्सचेंज. पुढचा प्रश्न, खनिज एक्सचेंजचा मुख्य उद्देश काय आहे? पर्याय आहेत खनिज किंमत वाढवणे, ट्रेडिंगमध्ये पारदर्शकता व अंदरुनी व्यापार रोखणे, खनिज निर्यात वाढवणे, खनिज आयात कमी करणे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ट्रेडिंगमध्ये पारदर्शकता व अंदरुनी व्यापार रोखणे.
पुढचा प्रश्न बघा, आयकर क्रमांक दोन विधेयक दोन हजार पंचवीस कोणत्या सभागृहात अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पारित झाले? याचं अचूक उत्तर आहे लोकसभा. हा प्रश्न मी कालसुद्धा घेतला होता, आजसुद्धा मुद्दामून घेतोय. पुढचा प्रश्न, दिल्ली उच्च न्यायालयाने रस्त्यावरच्या कुत्र्यांबाबत किती आठवड्यांत कारवाई करण्याचे आदेश दिले? पर्याय आहेत चार आठवडे, आठ आठवडे, बारा आठवडे, सहा आठवडे. याचं अचूक उत्तर आहे आठ आठवडे. पुढचा प्रश्न बघा, उत्तराखंड पूर्व दुर्घटनेत अद्याप किती जण बेपत्ता आहेत? याचं अचूक उत्तर आहे सहासष्ट. पुढचा प्रश्न, विनफास्ट या व्हिएतनामी कंपनीचा भारतातील पहिला कारखाना कुठे सुरू झाला? पर्याय आहेत पुणे, तुतीकोरिन, चेन्नई, कोची. याचं अचूक उत्तर आहे तुतीकोरिन. पुढचा प्रश्न, या कारखान्यातून किती रोजगार निर्मिती अपेक्षित आहे? याचं अचूक उत्तर आहे तीन हजार प्लस. पुढचा प्रश्न बघा, एकाहत्तरावे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार कोणत्या दिवशी जाहीर झाले? पर्याय आहेत तीस जुलै दोन हजार पंचवीस, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. याचं अचूक उत्तर आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पुढचा प्रश्न बघा, एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित चित्रपट पुरस्कारामध्ये कोणकोणते चित्रपट सर्वाधिक पुरस्कार विजेते ठरले? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक ॲनिमल पार्किंग आणि सॅम बहादूर. पुढचा प्रश्न, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना कोणत्या बजेटमध्ये प्रस्तावित झाली? याचं अचूक उत्तर आहे दोन हजार पंचवीस सव्वीस. पुढचा प्रश्न बघा, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा लाभ किती शेतकऱ्यांना होणार आहे? याचं अचूक उत्तर आहे एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. पुढचा प्रश्न, मिशन शक्ती आणि मिशन वात्सल्य या कोणत्या क्षेत्राशी संबंधित योजना आहेत? याचं अचूक उत्तर आहे महिला व बालकल्याण. पुढचा प्रश्न बघा, पोषण टू पॉईंट झिरोसाठी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये किती निधी मंजूर झाला? पर्याय आहेत पंधरा हजार कोटी, एकवीस हजार नऊशे साठ कोटी, पंचवीस हजार कोटी आणि अठरा हजार पाचशे कोटी. याचं अचूक उत्तर आहे एकवीस हजार नऊशे साठ कोटी. पुढचा प्रश्न, संसदेचे पावसाळी अधिवेशन बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कसे संपले? पर्याय आहेत साइन डाय, पुढे ढकलले, रद्द केले, ठराविक तारखेस संपले. अचूक उत्तर आहे साइन डाय. पुढचा प्रश्न, एन डी ए आज कोणत्या पदासाठी उमेदवार जाहीर करण्याची शक्यता आहे? याचं अचूक उत्तर आहे उपराष्ट्रपती. पुढचा प्रश्न बघा, महिंद्रा रिअल्टर्स I P ओची एकूण रक्कम किती आहे? याचं अचूक उत्तर आहे एकोणपन्नास पॉईंट पंचेचाळीस कोटी.
पुढचा प्रश्न, दोन हजार छत्तीस ऑलिम्पिकच्या आयोजनाबाबत भारत कोणत्या गोष्टीची तयारी करत आहे? पर्याय स्पर्धेसाठी अर्ज, अधिकृत घोषणा, स्थळ बांधकाम, स्वयंसेवक नोंदणी. याचा अचूक उत्तर आहे स्पर्धेसाठी अर्ज. पुढचा प्रश्न, खनिज एक्सचेंज कोणत्या मंत्रालयाच्या उपक्रमांतर्गत प्रस्तावित आहे? याचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, खाण मंत्रालय. अशा पद्धतीनं आजच्या बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या टॉप पंचवीस चालू घडामोडींचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला अजूनही जर Subscribe केला नसेल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून रोजचे चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. धन्यवाद.